हे welcome guys, तुमचं पुन्हा एकदा बुक रीडिंग क्लबमध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आपण बघतो आहे शक्ती बुक. शक्ती बुकचे आपण इथे रीडिंग करतो आहे. हे एक बुक चॅलेंज आहे आणि हे तुमचं लाईफ चेंजिंग करणारं चॅलेंज आहे. सो आज डे 2 मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आणि डे 2 ला आपण बुक रीडिंग चॅलेंजला सुरुवात करणार आहे. सो आजच्या ह्या बुक रीडिंग चॅलेंजमध्ये आपण बघणार आहे तुम्ही चुंबक कसे आहे. तुम्ही एक चुंबक आहे, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जे तुम्ही विचार करता, ज्या तुमच्या भावना आहे त्या गोष्टी तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट करता. तुमचे ज्या पद्धतीने भावना राहतील, ज्या पद्धतीने तुमचे विचार राहतील, तशा गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करता. म्हणून लेखक इथे म्हणतात तुम्ही एक चुंबक आहात, तुम्ही एक चुंबक आहात. चला तर बघूया, तुम्ही जे देता तेच तुम्हाला न चुकता परत मिळते. तुम्ही जे काही देणार तेच तुम्हाला न चुकता परत मिळते. या तत्वावर आकर्षणाचा नियम आधारित आहे. हे जे तत्व आहे, तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळते, म्हणजेच या तत्वावर आकर्षणाचा नियम आधारित आहे. म्हणजेच Law Of Atraction काय सांगते की तुम्ही जे देसाल तेच तुम्हाला परत मिळते. तुम्ही चुंबकत्व वापरता आणि संपत्ती, आरोग्य, नाती, व्यवसाय, आयुष्यातील प्रत्येक गोष्टी आणि अनुभव हे सारे काही तुमचे विचार आणि भावनावरचे आधारलेले असते. तुम्ही चुंबकत्व वापरता, जसे तुम्ही चुंबकत्व वापरता, जसे तुमच्या भावना असतात तशा प्रकारची तुम्ही संपत्ती, आरोग्य, नातेसंबंध हे तुम्ही अट्रॅक्ट करता. तुम्ही जर पैशाविषयी निगेटिव्ह बोलत असाल, तुम्ही जर नातेसंबंधाबद्दल निगेटिव्ह बोलत असाल, कुठेतरी नातेसंबंधाबद्दल तुम्ही चुकीच्या भावना तुमच्यामध्ये असेल, कुठेतरी प्रेम कमी असेल, तर तुमच्याकडे तसेच नातेसंबंध अट्रॅक्ट होतील, तसेच लोक अट्रॅक्ट होतील. तुम्ही जर पैशाबद्दल निगेटिव्ह बोलला तर पैसा तसाच तुमच्याकडून दूर होत जाईल, पण पैशाबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह बोलला तर पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल. म्हणून तुम्हाला नेहमी म्हणायचं आहे की पैसा माझा सर्वात चांगला मित्र आहे, पैसा माझ्याकडे न बोलवता येते, पैसा माझ्या मदतीला नेहमी हजर असते, कारण तो माझा खूप चांगला मित्र आहे. I love money, money loves me. मी पैशावर खूप प्रेम करतो असं तुम्हाला नेहमी बोलायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा आकर्षित व्हायला सुरुवात होणार आहे. पैशाबद्दल सकारात्मक भावना ठेवा आणि तुमची परिस्थिती तुमच्याकडे ओढली जाईल. पैशाबद्दल जितकी तुम्ही सकारात्मक भावना ठेवाल तशी परिस्थिती तुमच्याकडे ओढवली जाईल, असे लेखक या बुकमधून सांगत आहे.
माणसे जोडली जातील. तुमच्याकडे जर प्रेमाची भावना असेल तर माणसे जोडली जातील. अशा गोष्टी घडतील ज्याने तुमची संपत्ती वाढेल. अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये घडतील की ज्याने संपत्ती वाढेल. तुम्ही माणसांना, तुम्ही तुमच्या नात्यांना, तुम्ही पैशांना प्रेम द्यायला सुरुवात केली म्हणजे ते गोष्ट तुमच्या लाईफमध्ये अधिकाधिक यायला सुरुवात होईल. तुमचं प्रेम देणं फार महत्वाचं आहे. तुमच्या पॉझिटिव्ह भावना त्याच्या संबंधित असणं फार जरुरी आहे. आणि याच्या विरुद्ध पैशाकडे जर तुम्ही निगेटिव्ह बघसाल, पैशाकडे तुम्ही जर नकारात्मक दृष्टिकोनाने बघताल तर नकारात्मक परिस्थिती तुमच्याकडे ओढवली जाईल. पैसे असो, नातेसंबंध असो, हेल्थ असो, तुम्ही नकारात्मक दृष्टिकोन तुमचा असेल, तुमची नकारात्मक भावना त्याच्यासाठी असेल तर नकारात्मक गोष्ट तुमच्याकडे ओढली जाईल. तुम्ही जेवढी खात्री बाळगाल तेवढाच हा नियम तुम्हाला पैसा देईल. जेवढा तुमचा ट्रस्ट या नियमावर असेल तेवढंच जास्त बेनिफिट तुम्हाला मिळेल, तेवढाच प्रतिसाद तुम्हाला मिळेल ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. तुमचे विचार चांगले आहे की वाईट आहे याने काही फरक पडत नाही. तुमचे विचार चांगले आहे की वाईट आहे याने काही फरक पडत नाही. तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळते. म्हणजे तुम्ही तुमचे विचार कसे ते त्याला काही फरक नाही पडत. पण तुम्ही निगेटिव्ह विचार करसाल, निगेटिव्ह गोष्टी बोलसाल तर निगेटिव्ह गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. आणि तुम्ही जर पॉझिटिव्ह गोष्टी विचार करसाल तर पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट होईल. तुम्हाला कोणी सांगणार नाही की तुम्ही काय विचार करताय, पण ते विचार सर्वस्वी तुमचे विचार असतात. त्यामुळे तुम्हाला तेच विचार करायचे जे तुम्हाला पाहिजे आहे. तुम्ही जे देता ते तुम्हाला परत मिळते. शब्दांचा प्रतिध्वनी कसा तयार होतो तशीच ही प्रक्रिया असते. शब्दाचा प्रतिध्वनी कसा तयार होतो तशीच ही प्रक्रिया घडते तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही काय शब्द उच्चारता, तुम्ही काय बोलता याच्यावर तुमचं अवलंबून असते. म्हणजे बोलणं सुद्धा मॅटर करतो की तुम्ही तुमच्या मनामध्ये काय बोलता. तुमचे विचार आणि भावना बदलल्या तर तुम्ही तुमचे आयुष्य बदलू शकता. तुमचे विचार आणि भावना जर तुम्ही बदलल्या तर तुमचं आयुष्यही तुम्ही बदलू शकता. सकारात्मक विचार आणि भावना व्यक्त करा. कधी पण सकारात्मक विचार, सकारात्मक ची भावना तुम्ही व्यक्त करायला हवी. त्याद्वारे तुम्ही संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकता. त्याद्वारे तुम्ही संपूर्ण तुमचे आयुष्य बदलून टाकू शकता.
आता आपण बघू थोडक्यात सकारात्मक आणि नकारात्मक विचार. हे जे विचार आहे हे सकारात्मक नकारात्मक विचार काय आहे नेमके? तुम्ही जे ऐकता आणि जे बोलून दाखवता तेच तुमचे विचार असतात. तुम्ही जे काही ऐकता टीव्ही मार्फत, युट्यूब मार्फत, रील्स मार्फत किंवा जे काही बोलता, तुम्ही जे डिस्कशन करता तुमच्या मित्रपरिवारासोबत, तेच तुमचे काय असतात? विचार असतात. किती छान दिवस आहे असे तुम्ही जेव्हा एखाद्याला सांगता तेव्हा तुमच्या मनात आधी तो विचार आलेला असतो. काय किती छान आजचा दिवस किती छान आहे, तेव्हा तुम्ही एखाद्याला सांगता तेव्हा आधी तुमच्या मनामध्ये हा विचार आलेला असतो, तर तुम्ही समोरच्या सोबत ते बोलता आणि त्यानंतर तुमचे शब्द बाहेर पडतात. तुमच्या विचारावर तुमची कृती सुद्धा ठरलेली असते. तुमच्या विचारावर तुमची कृती सुद्धा ठरलेली आहे. तुम्ही जसा विचार कराल तसे तुम्ही कृती कराल, तसे तुम्ही ऍक्शन घ्याल. थॉट मधून काय क्रिएट होतात? इमोशन. इमोशन मधून काय क्रिएट होते? ऍक्शन. आणि ऍक्शन मधून काय क्रिएट होते? Final result. तुम्ही काय विचार करता, त्यात तुमची इमोशन कसे आहे, मग तुम्ही नेक्स्ट ऍक्शन कशी घेता, त्या ऍक्शन मधून तुमचा रिझल्ट घडतो. तुम्ही जेव्हा सकाळी अंथरुणातून उठता तुमच्या मनात आधी उठण्याचा विचार आलेला असतो. तुम्ही जेव्हा अंथरुणातून उठता तेव्हा उठण्याआधी तुमचा उठण्याचा विचार तुमच्या मनात आलेला असतो. उठण्याच्या आधी प्रथम विचार केल्याशिवाय तुम्ही कोणतीच कृती करू शकत नाही. कुठली पण गोष्टी जे काही करता आहे तुम्ही विचार केल्याशिवाय ते करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, मी हे विचार केला होता की मी परवा, काल आपण हे सेशन घेतलं, तर परवा मी रात्री झोपताना असा विचार केला होता की उद्या सकाळी उठल्यानंतर आपण एक छानसं असं बुक रीडिंग क्लब चालू करूया, बुक रीडिंग आपण असं चॅलेंज चालू करूया, जेणेकरून लोक थोडं थोडं पार्टिसिपेंटला थोडं थोडं नॉलेज घेऊन ते कुठेतरी एक एक स्टेपनी त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवतील. त्या तो विचार आला आणि मी कृती करायला सुरुवात केली. म्हणजे कुठेतरी विचार आला, इमोशन्स आले आणि त्या इमोशन मधून मी ह्या ऍक्शन घेतली. ह्या ऍक्शन मधून आता मी कृती करतो आहे आणि आता काही दिवसांनी माझा रिझल्ट येईल. खूप लोक माझ्या व्हिडिओला लाईक करतील, खूप लोक माझ्या नवीन जे प्रोग्राम्स आहेत त्याला इंटरेस्ट देतील आणि खूप लोक माझ्यापासून कुठेतरी तरी इन्स्पायर होतील, कुठेतरी लोकांची लाईफ चेंज होईल, कुठेतरी विचार चेंज होईल. हे माझ्यासाठीचे असलेले रिझल्ट आहे. तर समजलं, प्रथम विचार केल्याशिवाय तुम्ही कोणतीही कृती करू शकत नाही. तुमचे शब्द आणि कृती सकारात्मक असेल की नकारात्मक, तुमचे शब्द आणि कृती ही पॉझिटिव्ह असेल की निगेटिव्ह हे तुमचे विचार ठरवतात. तुम्ही एखादा विचार केला की ते कृती पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे तुमचे विचार ठरवतात. जसं मी आता विचार केला होता की मला बुक रीडिंग चॅलेंज सुरू करायचं आहे, ते मी सुरू केलेलं आहे. त्यामुळे काय होईल, मी जास्तीत जास्त लोकांना जुळेल, जास्तीत जास्त लोकांना माझ्याकडून इन्स्पिरेशन मिळेल. तर हे माझे पॉझिटिव्ह विचार होते आणि त्यातून ते पॉझिटिव्ह कृती घडलेली आहे. पण तुमचे विचार सकारात्मक आहेत की नकारात्मक हे तुम्हाला कसे कळणार? पण तुम्ही जे विचार करताय ते सकारात्मक आहे की नकारात्मक आहे हे कसे कळणार? तुम्हाला काय पाहिजे आहे आणि तुमचे कशावर प्रेम आहे, तुमचा पर्पज काय, तुमचा गोल काय, तुमचा एम काय. जसं माझा पर्पज आहे, मी जास्तीत जास्त लोकांना इन्स्पायर केलं पाहिजे, म्हणून मी माझा क्लब आता एक नवीन क्लब चालू केला, healing club, body mind balance club, की तुम्ही बॉडी आणि माइंडनी तुमचं बॅलन्स झाला पाहिजे, याच्यासाठी मी एक नवीन क्लब सुरू केलेला आहे, जो की सकाळी 9 वाजता असतो. हे काय केलं होतं, मी एक सकारात्मक विचार केला होता आणि हा माझा सकारात्मक विचार आहे हे माझ्या ते लक्षात आलं, कारण की हा सकारात्मक विचार कशावरून आहे आणि हा विचार माझा परफेक्ट का आहे, कारण माझं कुठेतरी ध्येय होतं, माझं कुठेतरी एम होतं की माझे जे पार्टिसिपेंट आहे, जे माझे मित्र परिवार आहे, जे काही लोक आहेत त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे, त्यांच्यासाठी मी तयार आहे, त्यांना मी इन्स्पायर करणार आहे. काय पाहिजे आहे आणि तुम्हाला काय साकार करायचे आहे, हे तुमचे जे विचार असतात हे सकारात्मक असतात, हे इतके सोपे आणि साधे आहे. तर मित्रांनो, तुम्ही ऑडिओ व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट बुक क्लबमध्ये आपण उद्या भेटणार आहे. सो सर्वांना रेडी राहायचं आहे. तुम्ही इथे प्रेझेंट झाले, तुमच्या मनापासून धन्यवाद.